एका चंद्रोबानी वाचोनिया.
आपण भजनामध्ये हा नेहमीचा आपला पाठांतरातील अभंग आहे, नेहमीचा भजनातील हा त्या ठिकाणी अभंग आहे. परंतु हे अभंग ऐकल्यानंतर किती लोक आतापर्यंत सावध झाले, किती लोकांनी संसार सोडला. संतांनी सगळ्यांनीच संसार केला. संसार प्रत्येकालाच करायचा आहे. कोणीच असं म्हटलं नाही की कलियुगामध्ये आल्यानंतर संसार करू नका. एकाही संतांना म्हटलं नाही. सर्वांनी म्हटलं, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. तुमचं माहेर आहे, परंतु पंढरपूरला सुद्धा. पण आपण एवढे अभागी आहोत, सर्व काही घरी बरोबर आहे. प्रत्येकाच्या घरी 100-200 रुपयांना रोजी जरी करत असेल, दोन वेळचं खाणं पिणं सगळं काही खुशाल आपण आपल्यामध्ये करतो आपल्याकरता. पण जे आपलं त्या ठिकाणी आराध्य दैवत आहे, मला तरी असं वाटतं, माझ्या तरी म्हणण्यानुसार जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत ज्या मनुष्यानं आयुष्यात कधी पंढरपूर पाहिलं नाही, त्याचा जन्मच वाया गेला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.